नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचं शासन परिपत्रक दिनांक 19 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकानुसार विभागीय सहसंचालक लेखा व कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, वरिष्ठ कोषागार अधिकारी, जिल्हा कोषागार अधिकारी सर्व, उपकोषागार अधिकारी सर्व यांना सदर परिपत्रक अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत कळवलेले आहे. उपरोक्त विषयास अनुसरून संचालनालय लेखा व कोषागारे अधीनस्थ कार्य सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की आर्थिक वर्ष सन 2024-25 दिनांक 1/4/2024 पासून VPDAS व IPLA वगळता पूर्ण क्षमतेने ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. प्रदानाचे इतर सर्व पर्याय म्हणजे जसं की ECS, NEFT, CMP, CMP fast plus एक इत्यादी जे काही सिस्टीम्स असतील किंवा ज्या काही सेवा असतील ते आर्थिक वर्ष 2024-25च्या प्रदानाकरिता दिनांक 1/4/2024 पासून त्या बंद करण्यात आलेल्या आहेत, त्या डिॲक्टिवेट करण्यात आलेल्या आहेत. सबब सर्व कार्यालयांनी यापूर्वी सूचित केल्यानुसार ई कुबेर प्रणाली दिनांक 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी आपल्या स्तरावर करावी, असे संचालक लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी सदरील परिपत्रकान्वये राज्यातील विविध संबंधित कार्यालयांना कळवले आहे. संबंधित परिपत्रक आपण यासोबत जोडलेले ते आपण बघू शकता.